Good morning. So आज आम्ही चाललो आहोत संगमेश्वर देवरुख साईडला आणि तिथे काही हिडन प्लेसेस आहेत किंवा चांगले चांगले प्लेसेस आहेत ते बघणार आहोत. सो तुम्ही आजचा ब्लॉग नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील जर कोकणात आलात तर नक्की देवरुख आणि संगमेश्वरला नक्की जा. खूप छान छान स्पॉट आहेत तिथे बघायला जे तुम्ही बघू शकता आणि कोकणातली मजा घेऊ शकता. सो आजचा ब्लॉग नक्की बघा. Thank you. Ganesh कृपाला व्हेज थाली ऑर्डर केलेली, सो आलेली आहे. भात आहे, सोबत डाळ आहे, I think butter milk आहे, त्यानंतर आमरस आहे आणि ठेचा आहे आणि भाजी आहे आणि पण I think भाजीच आहे कसली तरी. हा झुणका आहे, ओला झुणका आहे, चपाती आणि पापड. सो असं छान आम्ही जेवणार आहोत. हां, कुठे बसले? झोप आला कसं? मम्मा कशाला पाहिजे मम्मा? येते का मजा? हाय कर, असं कर. हा, त्या हातानं कर, राईट हँडने कर. हाय. सो आता आम्ही आलो आहोत देवरुखच्या इथे आणि देवरुखमधून आम्ही मार्लेश्वरला जायला रेडी झालो आहोत. सो आहे, आता आम्ही आलो आहोत मार्लेश्वरला. बाजूने पूर्णपणे सह्याद्री आहे आणि हे धबधबे बघताय तुम्ही, इथे तुम्हाला धबधबे दिसत आहेत, नदी.
शंकर कैलासावर कसे असतात तसंच मला ते एक बघितल्यासारखं आता इथून बघते तर असं फील होत आहे, एक कैलासच वाटतोय मला हा. हे आहे मार्लेश्वर श्री क्षेत्र मार्लेश्वर देवस्थान.
आहे बघ. सोना कुठे आलो आपण? पिऊ कुठे आलो? ए पिलू कुठे आलो? बाप्पाकडे आलो, बाप्पाकडे आलो. सो आता आम्ही आलो आहोत मार्लेश्वरला आणि पूर्ण चारी बाजूनी सह्याद्री आहे. बघता तुम्ही, म्हणजे डोंगर आहे पूर्णपणे. आणि आता आम्ही इथून असं वरती जाणार आहोत, असं इथून असं वरती जाणार आहोत, वरती. मंकी आहे, मंकी आहे. कसा करतोय मंकी? हा चला चला. सो आता आम्ही सुरुवात केलंय, वरती जायला सुरुवात केलेली आहे. आणि काय काय करत नाही, काय करत नाही, काय करत नाही. खाली बघ, खाली बघ. <laughs>
आणि सगळीकडेच असे
चौथ्या महिन्यात श्रद्धा रायगड चढलेली शावी पोटात असताना, आणि आता मार्लेश्वर चढते. <laughs> कसं वाटतंय? हा पोटात असताना आणि आता ना तर कसं
मध्ये मध्ये तिला उतरवणार आहे मी, पण तिला एवढे आम्ही असं ऐकले ते 500 स्टेप्स आहेत, त्यामुळे तिला एवढे स्टेप्स तर जमणार नाहीये.
नाही का? हा
सो मध्ये मध्ये तिला उचलावी लागणार आहे. हा
जाताना असे छोटे छोटे धबधबे लागतात मार्लेश्वरला वरती जाताना, देवळात जाताना.
वॉटरफॉल, वॉटरफॉल,
येताना फोटो काढायचा पिल्लू. चला. काय आहे, वॉटरफॉल आहे हो.
वॉटरफॉल किती आहेत ग? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 20 वॉटरफॉल आहेत.
सो हे वॉटरफॉल बघते श्रावी. आलं ना. सो आता आम्ही वरती चढत आहोत. बाजूला धबधबा देखील चांगला आहे, छान आहे. काय जुन आहे धबधबा आहे ना.
चला कधी इथे उभा राहा ना छान.
येताना जाऊया, येताना जाऊया.
हा येताना काय
चला काय आहे, अशा स्टेप चढतोय आम्ही. बाजूने असा सुंदर असा व्ह्यू आहे बघा. पद्धतीने वरती आम्ही आलेलो आहोत मार्लेश्वरला आणि बेलफूल पण घेतलंय. सो आता आम्ही दर्शन घेणार आहोत. शाहू हे बघ, बाप्पाचे दर्शन घ्यायचं ना. हा सो आता दर्शन घेणार आहोत इथे आहे मार्लेश्वर. तिथे पोहोचल्यावर श्रावीने आधीच हात जोडून उभी होती आतमध्ये जाण्याच्या आधीच, म्हणून मी हा व्हिडिओ क्लिक केला. श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र.
आतमध्ये जाण्याआधीच आपल्याला गणपतीचं दर्शन घ्यावं लागतं. सो ही गणपतीची छोटीशी मूर्ती जिथे आम्ही तिघांनी देखील पाया पडलो आणि आतमध्ये गेलो. आतमध्ये जाताना पण आपल्याला आधीच तिथल्या सगळ्या समयी वगैरे दिसतात, म्हणजे आतलं स्थान हे आपल्याला बाहेरून थोडं फार दिसतं. आतमध्ये गेल्यानंतर आम्ही पूजा केली, बेलपत्र वाहवलं आणि नारळ देखील दिला आणि तिघांनी देखील पाया पडल्यानंतर गुरुजींच्या देखील आम्ही पाया पडलो. शावी देखील पाया पडली गुरुजींच्या आणि बेलपत्र घेऊन आम्ही बाहेर येत होतो. आणि बाहेर पडताना मल्लिकार्जुन देखील बाजूला त्यांचं स्थान आहे, तिथे देखील पाया पडलो. हे तीर्थक्षेत्र पूर्णपणे खडकाच्या आतमध्ये आहे, म्हणजे एक गुहेमध्ये आहे असं बोललं तरी हरकत नाही. आणि आतलं नयनरम्य दृश्य खरंच भावतं आपल्या मनाला आणि मन प्रसन्न करतो. आतमध्ये गेल्यानंतर थोडा वेळ बसल्यानंतर, आपण आता सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे बसता येत नाही, पण थोडा वेळ जरी उभं राहिलं तरी आपण मन प्रसन्न करतो. आणि आम्ही अशा पद्धतीने दर्शन घेतलं आणि आम्ही मग बाहेर पडलो. तिथून बाहेर आल्यानंतर अप्रतिम असा व्ह्यू आपल्याला दिसतो आणि पूर्ण हे डोंगराळ भाग आहे, बाजूला सह्याद्री आहे आणि त्याच्यातून हे तीर्थक्षेत्र आणि अप्रतिम असा हा धबधबा, वॉटरफॉल मन प्रसन्न करून टाकतो. आणि बाजूला असणारे छोटंसं एक मंदिर देखील आहे तिथे, पण आता सध्या तिथं जायला अलाउड नाही आहे, कारण की पाण्याचा फोर्स तिथे जास्त आहे. हे मंदिर आहे छोटंसं, तिथे मी 2013ला आम्ही गेलेलो, ज्यावेळेस पाणी कमी होतं त्यावेळेस मी 2013ला गेलेलो. इथे आम्ही काही वेळाने फोटोज क्लिक केले, मी, श्रद्धा आणि शावीने. शावीने देखील त्या छोट्या मंदिराच्या इथून लांबून पाया पडली ती. आणि आम्ही खाली यायला सुरुवात केली आणि खाली आम्ही दर्शन घेतल्यानंतर खाली आलो आम्ही. हा दृश्य खरंच खूप छान होता आमच्यासाठी. आणि मार्लेश्वर नक्कीच तुम्ही कधी आला तिकडे कोकणात तर मार्लेश्वरला नक्की व्हिजिट द्या. आम्ही चाललो आहोत सप्तेश्वरला, जे की संगमेश्वरला आहे. तर मार्लेश्वरचं आमचं दर्शन झालं आहे आणि आता आम्ही इथून चाललो आहोत सप्तेश्वरला. सप्तेश्वरमध्ये तिथली जी काही खासियत आहे किंवा जे काही मंदिर आहे ते पुरातन मंदिर आहे आणि काही तिथले म्हणजे आम्ही पण बघितलेलं नाही आहे, तर गेल्यानंतर समजेल तिथे नक्की काय आहे. आम्ही चाललो आहे आता.
सप्तेश्वर हे आहे श्री सप्तेश्वर मंदिर आणि त्याच्या बाजूचा परिसर. बाजूने हा जो झरा जातो तो मंदिराला एक वेगळंच व्ह्यू देऊन जातो. आणि हा मंदिर 12व्या दशकात बांधला गेला आहे, म्हणजे 1000 वर्षापूर्वी बांधला गेला आहे बोलायला गेला तर हरकत नाही. श्री विष्णूच्या अवतारामध्ये हे स्थान आहे. बाजूला निसर्गरम्य वातावरण आणि श्रावी आम्ही तिघे देखील खूप उत्सुक होतो दर्शन घेण्यासाठी. आणि संगमेश्वरपासून 4 किलोमीटरवरती तुम्हाला अंतरावरती यावं लागतं आणि आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला आता हे आम्ही दर्शन घेतलं. 12 दशकातील हे मंदिर आहे, 12व्या दशकात बांधलेलं मंदिर. स्त्रियांना इथे परमिशन नाही आहे आतमध्ये जाण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी. तुम्ही बाहेरूनच दर्शन घेऊ शकता. तो श्रद्धाने आणि श्रावीने बाहेरूनच दर्शन घेतलं. काय आले 5?
5 दिवसातून आहे ना, इकडनं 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 असे 5 झरे आले.
हां, झरे झरे.
हा, जेव्हा हे निर्माण झालं ना तेव्हा, हा, म्हणून हे पंचगंगा.
हा देवस्थान सप्तेश्वरचं पंचगंगा.
हा, माहिती भरपूर आहे, ते आता वेळ नाही तेवढा.
बरं बरं. सो हे आहे सप्तेश्वरचं पंचगंगा नदी असं हिला बोललं जातं किंवा पंचगंगा जे 5 झरे इथे आले आणि त्या 5 झऱ्यांमुळे हिला नाव पंचगंगा असं देण्यात आलं.
सात असतील मला असं
नाही, 5 आहेत ते, 5 बोलले. सो आम्ही इथे आलोय, पूर्णपणे जंगलामध्ये आहे हे स्थान, बघू शकता तुम्ही.
वाटतं. सात असतील ते, दोन पण आहेत ना दरवाजा. आणि म्हणून ते सप्तेश्वर नाव आहे मला असं वाटतं.
इथे पोहोचल्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर आम्ही इथे आलो ह्या पंचनदीजवळ. आणि पंचनदीजवळ आल्यानंतर आम्ही फिश थेरपी देखील घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 5 झऱ्यांमुळे ही पंचनदी तयार झाली. आणि इथली जी लोकं आहेत, जी नागरिक आहेत, त्यांनी ह्या मंदिराला गेल्या कित्येक दशकापासून छान पद्धतीने ठेवलेले आहे. आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला अशी मंदिरं बघायला मिळतात, प्राचीन मंदिरं बघायला मिळतात. आणि सप्तेश्वर मंदिर हे प्राचीन मंदिरापैकी एक मंदिर आहे, जे की 12व्या दशकातील आहे. नक्कीच तुम्ही जर इथे संगमेश्वरला येत असाल तर नक्की या मंदिराला व्हिजिट द्या, दर्शन घ्या मंदिराचं. आणि बाजूचं जे की पंचनदी आहे, हा खूप सुंदर, इतकी सुंदर की मनमोहक करते. आणि हे जे प्राचीन मंदिर आहे खरंच खूप पुरातन मंदिर आहे. तिथे बघितल्यानंतर थोडा वेळ बसल्यानंतर खूप सुंदर, थोडा वेळ बसल्यानंतर अगदी मन प्रसन्न होतं. आणि इथली जी लोकं आहेत ती देखील कोकणातले लोकं आपुलकीची लोकं असतात, ती देखील छानपणे गप्पा मारतात. सो अशा पद्धतीने हे सप्तेश्वर मंदिरचं आमचं दर्शन झालं. त्याच्यानंतर फिश थेरपी घेतली मी आणि श्रावीने. आजच्या दिवसातली सगळ्यात बेस्ट 2 ठिकाण आम्ही बघितले, ते म्हणजे मार्लेश्वर आणि सप्तेश्वर मंदिर.